समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील मुळीकवाडीचे माजी सरपंच बाळासाहेब मधुकर पुकळे यांना पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ महाराष्ट्र संलग्न सिंहगड रोड व्यापारी संघ पुणे यांच्या वतीनं आदर्श व्यापारी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. गणेश मंगल कार्यालय, नांदेड फाटा येथे झालेल्या भव्य व्यापारी मेळाव्यात मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. संघटनेचे संस्थापक सचिन भाऊ निवांगुणे, अध्यक्ष सुनील गेहलोत, जनरल सेक्रेटरी अजित चंगेडिया यादींसह मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात व्यापारी वर्गाला आरोग्याच्या आणि स्वच्छतेच्या नावाखाली होणारा त्रास, ई कॉमर्स आणि क्विक कॉमर्सच्या नावाखाली मल्टीनॅशनल कंपन्यांकडून डिस्ट्रीब्युटर्स तसेच रिटेल व्यापारी वर्गाला संपवण्याचं कार्य संदर्भात जनजागृती, online business, WhatsApp business, sharing business संदर्भात मार्गदर्शन, माथाडीच्या नावाखाली विविध संघटनेच्या आधारावर व्यापारी वर्गात त्रास देऊन दहशत निर्माण करून खंडणी वसूल करणं या विषयावर साधक बाधक चर्चा होऊन संघटनेच्या माध्यमातून आणि पोलीस प्रशासनाच्या सहकार्यातून कायदेशीर कारवाई संदर्भात मार्गदर्शन, विविध उपक्रमाच्या नावाखाली व्यापारी वर्गाला टार्गेट करून त्रास, त्यावर उपाय आणि मार्गदर्शन, सायबर क्राईमच्या माध्यमातून वाढलेली गुन्हेगारी त्या संदर्भात जनजागृती अभियान, अन्नधान्य प्रशासन आणि फास्टॅग ट्रेडिंग तसेच काटा वेधमापन विभाग यांच्या विषयावर मार्गदर्शन, स्थानिक संघटना मजबूत करून विभागांतर्गत एकत्र करून नवीन कमिटी गठन करणं, सराफ सुवर्णकार, कारागीर आणि व्यापारी वर्गाला 411/412 सेक्शन 317 अंतर्गत होणारी कारवाई तसेच 37/A अंतर्गत होणारी चौकशी संदर्भात कायदेशीर मार्गदर्शन तथा संरक्षण, कॉपीराईटच्या नावाखाली व्यापारी वर्गाची होणारी फसवणूक तसाच पिळवणूक आदी विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी सिंहगड रोड व्यापारी संघ, विठ्ठलवाडी, हिंगणे, आनंदनगर, माणिकबाग, सन सिटी, दामोदरनगर, महादेवनगर, वडगाव बुद्रुक, धबाडी, सिंहगड कॉलेज कॅम्पस, नरे, धायरी फाटा, टोलनाका धायरी, बेनकर वस्ती, रायकरमळा, नांदेड फाटा, DSK, Kirkatwadi, Kolhewadi, Manajinagar, Abhinav college, Khadakwasla, Nandedgaon आदी ठिकाणचे व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पुरस्कार विजेते बाळासाहेब हे युवा उद्योजक जीवनशेठ पुकळे यांचे बंधू तर माजी पंचायत समिती सदस्य सौ मेघा पुकळे यांचे धीर आहेत. ते सिंहगड रोड पुणे वैष्णवी ज्वेलर्स आणि वैष्णवी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या माध्यमातून कार्यरत आहेत.
दोन मॉल विकत घेणं आणि हे करत असताना कामगारांवरती सुद्धा विश्वास ठेवणं, कारण का काउंटर सोडून जावं लागतं, त्याच्यामध्ये त्यांच्या परिवाराचा त्यांना मोठा सहभाग त्याच्यामध्ये आहे. आणि अशा सोन्यासारख्या व्यक्तीचा, जे आमचे बाळासाहेब पुकळे, वैष्णवी ज्वेलर्स म्हणून त्यांचं नाव आहे, सिंहगड रोडला माणिक बागेमध्ये शॉप आहे. म्हणजे कोणालाही किती नाही, पण त्यांचं गिराईक मात्र दुसऱ्या दुकानात किती शेजारी दुकान असेल तरी जाणार नाही.
वेळ लागला चालेल, पण वस्तू मला तिथनंच बनवायची. आणि सोन्यामध्ये आत्ता बघितलं आपण बरेच भेसळ चालते, परंतु त्यांच्याकडे चोख माल मिळतो. असे बाळासाहेब पुकळे आणि ग्राहकांचा विश्वास ज्यांनी सिंहगड रोडला संपादन केला, अगदी मोठमोठे मॉल सिंहगड रोडला ज्वेलर्सचे आले, पण त्याचा कोणताही फरक त्यांच्यावर नक्कीच नाही पडणार, कारण का ग्राहक हा त्यांच्याकडे त्यांच्या नावाने येतो. असे आमचे बाळासाहेब पुकळे संघटनेसुद्धा मध्ये अतिशय ॲक्टिव्ह आहेत, ज्वेलर्स असोसिएशनमध्ये ॲक्टिव्ह आहेत. प्लस गावाकडे सरपंच असताना तिथल्या सामाजिक भान ठेवून तिथेही बऱ्याच सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग असतो व्यवसाय बघून. प्लस तिथलं जाणं येणं, अपडाऊन करणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी खरोखर दोन्हीकडे बॅलन्स ठेवलेले आहेत. आणि हे करत असताना मुलांना सुद्धा त्यांनी व्यवसायात आणलं. सगळं प्रपंच त्यांच्यामध्ये व्यवसायामध्ये कसा यावा आणि पुढची पिढी कशी टिकावी याच्याकरता सुद्धा, आणि कामगारांना सुद्धा तो कामगार नसून माझा मालकच आहे आणि पार्टनर म्हणून तो काम करेल, अशा पद्धतीने एक संबंध प्रस्थापित केले. तर मी पुकळे परिवार आणि वैष्णवी ज्वेलर्स परिवाराला विनंती करतो की त्यांनी पुरस्कार स्वीकारण्याकरता स्टेजवरती यावं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी निलेश पांचाळ, पुणे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.